चला आज आपण बनवूया चिकनची ग्रेव्ही. याला चिकन करी यांत चिकनचं कालवण पण म्हणू शकतो. त्यासाठी 0.75 किलो चिकन घेतले, 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतले. आता आपण इकडे कुकर मांडलाय, याच्यामध्ये टाकले एक मोठा कांदा आणि 2 चमच तेल टाकले. कांदा थोडासा आपण गुलाबी रंग होस्तोवर फ्राय करूया. थोडासा आपण छानपैकी असं कांदा लाल होऊन देऊया. आता इकडे मी टाकले अद्रक लसूण आणि मिरची याच्यामध्ये पेस्ट बनवून घेतली. आपण ही पेस्ट 1 मिनटं तेलामध्ये परतून घेऊया छान अशी. 1 चम्मच हळद टाकली. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ आता कमीच टाका, नंतर आपण बनवताना कालवण टाकणार आहोत ना. 1 टमाटो घेतले मी बारीक कट करून. आता आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया पहिलं. आता भरपूर लोक चिकन आता असंच पाणी टाकून कुकरची शिट्टी करून घेतात, लगेच डायरेक्ट पाणी टाकून, तर त्यांनी ना चव बदलते. आता हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण 5 मिनटं याला ताट झाकायचं, याच्यावर झाकण लावायचं नाही, त्याच्यात पाणी ओतायचं आणि 5 मिनटं स्लो गॅसवर याला चांगलं वाफ येऊन द्यायची. त्यानंतर पाणी पण गरम होईन. आता हे पाणी गरम झाले बघा, 5 मिनटं झाले आणि चिकनला पण आपल्या पाणी सुटले मिठामुळे. आता हे पाणी आपण पूर्ण ॲड करू याच्यामध्ये, जास्त पाणी टाकायचं नाही. हे बघा मिक्स करून घ्यायचं आता. आणि याला झाकण लावून आपण फक्त एक शिट्टी करायची, चिकन लगेच गाळ होतं. कालवणात पण शिजणार आहे ना, तर पूर्ण ते एकदमच गाळ होईल. एकच शिट्टी करायची आपल्याला. आता एक शिट्टी होती तोपर्यंत आपण इथे खोबरं, पुदिना, कोथिंबीर याचं पेस्ट बनवून घेऊया. हे बघा एक शिट्टी करून घेतली बघा, मस्तपैकी असं आपलं चिकन शिजलं गेलं, एकदम गाळ झालं एका शिट्टीमध्ये. हे बघा चिकन शिजायला टाईम नाही लागत. हे बघा एकदम खूप गरम आहे, एकदम गाळ झालं चिकन बघा. तुम्ही मुलांना हे सूप म्हणून पण असं पाणी याचं देऊ शकता प्यायला. आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळे अजून छान लागेल. आता इकडे कढई मांडली, त्यात 2 चमच तेल टाकले, 1 चमच टाकले लाल मिरची पावडर, थोडीशी हळद टाकायची, आपण हळद आधी पण टाकली. अद्रक लसूण मिरचीची 1 चमच पेस्ट टाकूया. 1 मोठा चम्मच चिकन मसाला टाकायचा आहे.
आणि मसाले आपल्याला 1 मिनिट फक्त तेलात परतायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाही तर मसाले जळतील. आता आपण जो खोबऱ्याचं वाटण बनवलं आहे ना ते टाकूया. बारीक पेस्ट बनायची, कमी पाणी टाकायचं, नाही तर मग तेलात टाकल्यावर सगळं अंगावर उडेल. आता हे मसाला आपल्याला 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. साधी सोपी आहे बनवायला चिकनची ग्रेव्ही बनवूया आपण, एकदम झटपट बनते आणि टेस्टला पण खूप छान लागते अशी. आता बघा 4-5 मिनटं आपण मसाला छान परतून घेतला आहे. आता पहिलं आपण चिकनचं पाणी टाकू याच्यात, थोडा मसाला मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण पूर्ण चिकन याच्यामध्ये टाकायचं आहे. सगळं चिकन आपण याच्यामध्ये टाकूया. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. गरम पाणी येते ते लगेच त्याला उकळी आली. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि याला 5 मिनटं छान शिजून द्यायचे. हे बघा मस्त असं चिकन आपलं तयार झालं आहे आणि एकदम व्यवस्थित चिकन ग्रेव्ही, आता चिकन करी म्हणू शकता. आणि चिकन तर आपलं गाळं झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली चिकनची थाळी तयार आहे बघा, बरोबर आहे. जिरा राईस, चिकन 65, कांदा, लिंबू, भाकरी. तुम्हाला बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.